नमस्कार. आपण अशा ठिकाणी उभा आहोत ज्याच्यामध्ये जे क्षेत्र 2.5 एकर आहे आणि ह्याच्यामध्ये 30,000 झाडं जगवले जात आहेत. ह्याला शास्त्रीय भाषेमध्ये मियावाकी जंगल म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये घनदाट अरण्य. तुम्ही बघू शकता, ही जमीन फक्त दगड आहेत, मुरुम आहे आणि ह्या मुरुमाच्या जमिनीमध्ये वन विभागाकडून हे मियावाकी जंगल उभा करण्यात येत आहे. हे आहे ढेकनमाव आंबेसावळी रोडवरचं जंगल. यापूर्वी तिकडं बरेचसे झाडं आहेत, ज्याची संख्या लाखापेक्षा अधिक आहे. तिथं घनदाट अरण्य बी आहे आणि सोबतच लिंबाचे काही हजार झाडं आहेत, 70 ते 80 हजार सगळे मिळून झाडं आहेत. आणि इथं 2.5 एकरमध्ये 30,000 झाडं आहेत. तुम्ही मागं बघू शकता, टँकरने पाणी द्यायला चालू आहे. प्रयत्न चालू आहेत की हे झाडं सगळे अजून 2 महिने जगवायचे पावसाळा येईपर्यंतचे. आणि हे सगळ्या गोष्टी बघत आहेत आमचे पिंपळे मामा आणि हे गाडे पाटील. आता 30,000 कोणते कोणते झाडं आहेत हे नेमके?
याच्यामध्ये 30,000 रोपं कडुलिंब आहे.
हे सगळे स्थानिक आहेत.
हो हो.
आता पाण्याचा त्रास?
पाण्याचा त्रास तर खूपच आहे.
त्याच्यामुळे आता टँकरने झाडं वाचायचे प्रयत्न आहेत.
हो.
आणि आता हे दोन झाले मियावाकी आणि लिंबाचं एक, अजून काय होणार इथं?
तर भविष्य काळामध्ये आता पुढचं प्लॅनिंग.
समजा जसं वन विभाग तसं ठरेल तसं.
हा, भविष्यात.
तर सुदैवानं माझ्याच गावाच्या रोडवर हे अशा पद्धतीचं चांगलं जंगल आहे. पावसाळ्यात जर कधी इकडं आलं ना तर एकदम कोकणाचा फील येतो, कारण रस्त्याच्या कडेला हे घनदाट अरण्य आहे. नक्कीच 2-4 महिने हे झाडं टिकवण्यासाठी प्रयत्न करते, कारण तिकडे बी लाखभराचे झाडं यांनी गेल्या पाऊस ह्याच्यामध्ये कडक दुष्काळामध्ये जगवलेले आहेत आणि आता हे झाडं जगवण्यासाठी ते प्रयत्न करतात. आम्ही कधी कधी असतोच मदतीला ह्यांच्या. आपला हे झाडं टिकवले तरच आपला या परिस्थितीसोबत सामना करणं होईल. आता जे आवर्षण वगैरे दुष्काळ पडतोय ते कमी होईल आणि हवामानातील उष्णता कमी होईल जर हे झाडं जगवले तर. त्यासाठीचे प्रयत्न आहेत. ह्यांचं नाव पण पिंपळे आहे आणि हे वन विभागात आहेत आणि पिंपळे आणि इतर झाडं जगवण्यासाठी हे प्रयत्न करत आहेत. धन्यवाद.